सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी आजचा महाराष्ट्र.
वाडा भिवंडी तालुक्यातील विहिरी होऊ लागल्या चकाचक. मे महिन्यात विहिरीच्या पाण्याने तल गाठल्याने ग्रामस्थांनी विहिरी पावसाळ्यापूर्वी साफ करून आतील गाळ काढण्यास सुरुवात केली आहे. वर्षभर जमा झालेला कचरा, घाण काढून नव्याने साचणारे पावसाचे पाणी दूषित होऊ नये म्हणून विहिरी पावसाच्या आगमनाची चाहूल लागताच दहा ते पंधरा दिवस आधी स्वच्छ केल्या जातात. पावसाळा जवळ आल्याने सध्या तालुक्यातील अनेक गावांत असणाऱ्या विहिरी साफ केल्या जात असून काही ग्रामस्थ श्रमदान करत आहेत. तालुक्यात गावागावांत पिण्याच्या पाण्याच्या सार्वजनिक विहिरी आहेत. अनेक गावात नळ पाणी योजना कार्यान्वित असली तरी एप्रिल मे महिन्यात पाणी टंचाई निर्माण होते. त्यावेळी विहिरीतील पाणी हंडा कळशीने महिला वर्ग घरी आणत असतात. वर्षभर या विहिरीत पाळापाचोळा, धूळ, पावसाचे पाणी जाऊन गाळ निर्माण होतो. तसेच पाण्यात अनेक जलचर असतात. पाणी आणण्यासाठी आलेल्या महिलांची पाणी ओढण्याची काढणी तुटून बुडालेली असतात. लहान मुलांकडून खेळण्याच्या नादात दगड धोंडे टाकले जातात. जसजसे पाणी कमी होते तशा या साऱ्या गोष्टी विहिरीत दिसू लागतात. जून महिन्यात पावसाळा सुरू झाल्यानंतर विहिरीतील झरे नव्याने वाहण्यास सुरुवात होते. त्याआधी गावातील ग्रामस्थ अशा विहिरी साफ करून त्यातील गाळ काढून नव्याने होणारा पाणीसाठा शुद्ध राहावा यासाठी एका दिवसाचे श्रमदान करतात. यामुळे गावातील पाणी समस्येवर मार्ग निघत असल्याचे हे सुचिन्ह होय. आजचा महाराष्ट्र न्यूजसाठी सागर राऊत, अंबाडी.